MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे म्हसवड पोलिसांनी बेकायदेशीर हातभट्टीवर छापा टाकून सुमारे 40,000 रुपये किमतीची मुद्देमाल जप्त करून दारू बनवण्याचे साहित्य नष्ट केले असून 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती एपीआय बिराजदार यांनी दिली आहे. याबाबत पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार वरकुटे मलवडी तालुका माण येथील रामोशी वस्ती जवळ असणाऱ्या ओढ्यातील बंधाऱ्याच्या आडोशाला ब्रह्मदेव निवृत्ती चव्हाण, किरण बाबा चव्हाण, विशाल दादासो मंडले, नितीन चंद्रकांत चव्हाण, हनुमंत बाबा चव्हाण, अनिल खाशाबा चव्हाण, संजय दगडू बुधावले आणि सर्व राहणार वरकुटे मलवडी हे बेकायदेशीरपणे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता काढीव हातभट्टीची दारू निर्मिती करीत असताना चुलीवर ठेवलेले 3 लोखंडी बॅलर प्रत्येकी 200 लिटर मुरवण असलेले तसेच 15 लिटरचे पत्र्याचे 80 डबे, त्यामध्ये मुरवण असलेले 2 प्लास्टिकचे कॅनमध्ये 40 लिटर काढीव हातभट्टीची दारू तयार आंबट गुळचट उग्रवास असलेले असा एकूण 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जागीच नष्ट करण्यात आला. सदर कार्यवाही ही सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Anil Waghmode, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे, पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, भादुले जाधव यांनी केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.